नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत धुळे शहर विधानसभा मतदारसंघात पंचेचाळीस हजार बोगस मतदारांनी मतदान केल्याचा दावा करत एकाच व्यक्तीच्या नावावर अनेक ठिकाणी पत्ते असलेल्या सत्तावीस हजार बोगस मतदार यादीच माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत पुराव्यासह दाखवले आहे. त्यामुळे बोगस मतदानाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या पाठोपाठ ठाकरे गटाच्या माजी आमदारांनी बोगस मतदानाचा मुद्दा उपस्थित केल्याने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संबंधित प्रशासनावर कारवाई करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचा इशारा अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. शहरातल्या एकाच नावाच्या मतदारांची अनेक ठिकाणी माजी आमदार गोटे यांनी पत्ते दाखवले आहे. विशेष म्हणजे धुळे ग्रामीणचे माजी आमदार असणारे शरद पाटील यांचे देखील दोन ठिकाणी नाव असल्याचा प्रकार समोर आला आहे. हे सर्व काम करत असताना जोशी नामक एका संगणक तज्ज्ञाला दोन कोटी रुपये एका वाहनात दिल्याचा आरोप देखील गोटे यांनी केला आहे. तर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांसह बी एल ओ यांना वीस हजार रुपये व प्रत्येक बोगस मतदान टाकण्यासाठी पाचशे रुपये दिल्याचा गंभीर आरोप गोटे यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना तक्रार करूनही कुठलीही दखल प्रशासनाने घेतली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांसह प्रशासनाच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं गोटे यांनी स्पष्ट केलं आहे.
एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीत तीन लाख चव्वेचाळीस हजार मतदार होते आणि विधानसभेच्या निवडणुकीत तीन लाख चौसष्ट हजार मतदार झाले. आता आमच्याकडे ही जी यादी आहे काय, या यादीत एकच माणूस अशाच ठिकाणी नाव आहे, एकच पत्ता, एकच वय, किमान दोन ठिकाणी जसं कॉमन आहे काय, असे सत्तावीस हजार मतदार आहेत काय. आणि जे साडेसात टक्के मतं ते पाच नंबरला वाढली, माझं स्पष्ट मत आहे की ही सगळी शी आहेत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीत आम्ही म्हटलं आहे काय की जोशी नावाचा माणूस हा त्याचा नंबर दिला आम्ही त्या माणसाचा. त्याला दोन कोटी रुपये इनिशियल ॲडव्हान्स म्हणून दिलेले आहेत दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
हं.
मी चार नोव्हेंबरला त्यांना एस एम एस केला आणि सोळा नोव्हेंबरला आम्ही शिष्टमंडळ घेऊन भेटायला गेलो.
हं.
काय मी त्याला म्हटलं, काय तपास करा तुम्ही? तर आम्ही काहीच तपास करा म्हटलं, नाही, आमच्या हद्दीत नाही म्हटले.
हं.
अहो म्हटलं, निवडणूक तुमच्या हद्दीत आहे ना, मी त्याच्याबद्दल तक्रार केली आहे, एस पींकडे पण केली, त्यांच्याकडे पण केली. मी सांगितले, ओमनी नावा ओमनी गाडी आली आणि इकडून काळी गाडी गेली महेंद्राची, तिथे पैसे दिले काय आणि ती ओमनी परत गेली आणि गाडी इकडे परत आली. तर म्हटलं, तुम्ही चेकपोस्ट तपास हे करा,
हं.
टोल नाक्यावर तपास करा, तुम्हाला मी तारीख सांगितली आहे, तेवढे केस काढायला काय उशीर लागत नाही. काय त्यांनी आणि एस पीने काहीही केलेलं नाही. काय आणि मी त्याच्यामध्ये आरोप केला आहे काय की मतदान यंत्रामध्ये फेरफार करण्यासाठी पैसे दिले असं स्पष्ट मत आहे. काय आणि पापडकरांना या ठिकाणी केवळ विधानसभेच्या निवडणुकीसाठीच आणलं होतं
यंत्रणा मॅनेज करण्यासाठी.
माझा मायनस करण्यासाठी. माझ्या ह्याच्यामध्ये मी जे लिहिलेलं पत्र आहे त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे म्हटलं आहे.
माजी आमदार गोटे यांच्या बोगस मतदानाच्या पत्रकार परिषदेनंतर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडणार आहे. निवडणूक आयोग सदरचं प्रकरण किती गांभीर्याने घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.